अरे डोंगराची हवा न बाईला सोस नगार
अरे डोंगराची हिला सोसना लय घाण नजर आहे हा तुझी.
तसं नाही.
बाई पीठ माग्या ये बराबर झुम शराबी झुम बराबर झुम. हो, माहिती नाही का तुम्हाला?
कोळशाचा आवाज चांगला होता माझ्यापेक्षा.
कोळसा असो काही असो पण कंठ कसला आहे असं वाटतंय कोकिळा ठेवलाय बस आहे की नाही?
माझा आवाज भारी. हा.
ती लाळ गळू राहिली तेवढी पुसायला लावा.
हम्म. बाबेने बाग छाटला खरा चांगला फुटलाय बरं का पण अं, काही ठिकाणी फांद्या तशा ठेवल्या बाबे इकडे.
येस सर.
मला एक सांग फांद्या तू चांगल्या छाटल्या चांगला बाग फुटलाय पेरूचा बरोबर आहे पण ह्या अशा फांद्या कस काय ठेवल्या तू काही काही?
हा
हा तू कुठं मुठं नाही नेहमी असंच करतो कुठं मुठंच राहत असते तुझ्याकडून हा फक्त गाणे गाणे म्हणायचं सांगा तुला इकडं तिकडं इकडं गाणे म्हणत हिंडायचं त्या
सर कुठं कुठं राहिलेत त्या छाटतो. नाही नाही छाटतो छाटतो इथून पुढं. नाही तरी लय भारी छाटलं
हो सरपंच.
का हो? रामभाऊ?
येत येतोय तुम्ही?
हा काय झालं?
काय नाही तुम्हाला व्यथा सांगायला आलोय माही.
हा.
आता काय जीवनात काही अर्थच राहिला नाही.
काय झालं
झालं काय व्हायचंय आता?
हा काय झालं काय?
झालं काय नाही आता सगळंच झालंय म्हणायचं. आता मा लग्न होत नाही.
हा.
वय निघून चाललंय.
हा.
म्हणजे असं होतं म्हणजे बाईकड बघण्याची आता इच्छाच राहिली नाही माई.
नाही?
एखादी समजा समोरून स्त्री चालली का बघूच वाटत नाही तिच्याकडे असं झालंय आता अहो एवढं वय झालंय अजून लग्न नाही काय नाही.
हा. हा.
दर्द दिल दर्द जिगर दिल में बसाया आपने हो दर्द दिल दर्द जिगर दिल में बसाया आपने.
तसंच झालंय. बरोबर जखमी बोट ठेवलं तो माया.
नाही नाही मला काय म्हणायचंय की एखादी दुसुट्याची म्हणा किंवा काही अं, पोरावाली काही ना काही भेटन ना राव थोडा दम धरा ना.
हा. तशी भेटली तरी चालन पण तसे भेटना ना आता.
भेटन भेटन कुठेतरी बघता येईन पण आता तुम्ही कोणाकडे बघणार बघायची इच्छाच नाही तुमची.
काय इच्छाच नाही राहिली कोणी लग्नच करेना माझ्या संग कोणी हाच म्हणा ना मला.
हा बर.
हा.
काय चाललंय सरपंच इकडं लयच मिटिंग भरली रानात.
काय नाही. काय नाही हे बाग अं, यांनी छाटला ना काही फाट्या तशाच ठेवल्या गायबाने नुसतं गाणे म्हणत ते हिंडतोय.
काही म्हणा सरपंच तुमची खरंच कामाले बाई.
हम्म.
तुमचं म्हणजे ल- तरुण पोरं एवढं काम नाही करणार तेवढं तुम्ही काम करताय एवढं हँडल करायचं. आता एवढा मोठा बांगला काढलाय बांधायला सहा महिन्याच्या तेवढा दोन तीन माळीचा बांगला बांधलाय.
हम्म. हम्म.
काय कौतुक करा तुमचं सगळीकडे तुमचंच नाव गेलं सरपंचाचं हे सरपंचाचं हे.
हम्म.
मला तर वाटतं आता आहे ना तुमच्याच नावाने एवढ्या पंचकृषीत आहे ना तुमच्याच नावाने गाव तयार होईल.
नाही नाही तसं नसतं. काय असतं माहितीये का की काम माणसाने कायम कामात राहिलं ना मग ते आणि कष्ट लागतात ना कष्ट बघताय तुम्ही माझे किती आहेत कष्ट म्हणजे सगळंच गावचं बघायचं सगळंच बघायचं घरचं बघायचं म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत हा.
हा हा. बरोबर. हा. हा. सगळंच बघता शेती बघता घरचं बघता बाहेरचं बघ
आणि एवढं सगळं करून त्या संपत्तीला काय करता शरीर संपत्ती महत्वाची ती जपणं गरजेचं असतं सगळं हा मग सगळं जिथलं तिथं आता योगडे आमचा हापाकलाय तो काय म्हणतोय मला जीवनात आता अर्थच राहिला नाही असं नसतं कधी त्यांनी हा?
बरोबर शरीराची संपत्ती वेळेवर उठणं सगळं एकदम घड्याळाच्या काट्याप्रमाणे करत्या हा. काय करा संन्यास घेऊन टाका.
तुम्ही ऐकलं काय काही आता मग?
नाही नाही आता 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 त्यांना जर निराश आले मग तर मला काय वाटतं मग आता देवाचा रस्ता पकडावा.
आता ऐकलं वाटतं नक्की हा म्हणे हे म्हणे म्हणे मला एक वाटतं तुझंही नाही झालं ना काय कधी झालं
आणि झालं माझं
हायला मला चोरून
त्याला काय होतं परत?
हा ते अचानक झालं
सरपंचाला चोरून
झालं जाऊ दे आता तुम्हाला सांगायला लय मोठी स्टोरी ती
काय अरे? असं आहे का?
लव्ह मॅरेज झालं काय
हा हा.
नक्कीच लव्ह मॅरेज तुला तुला तुला
लव्ह मॅरेज
लव्ह मॅरेज झालं.
काय करू दे कसं काय ना झालं ना भाऊ तिचंही होत
हा
बरं झालं बरं झालं
नव्हतं झालं एकदाच
हा झालं झालं माझं
हा हा
बर चालतंय जरा समजून सांगतो आम्ही हा हम्म.
हा. हा. ती लाळ गळू राहिली तेवढी पुसायला लावा.
चाल तर काय बोलली बाई ऐकलं
हा.
ए तबा तबा चालला तो
का? ऐका अरे तिचं लग्न झालंय ए. अरे लग्न झालंय तिचं मनीच गेलं बुवा, आता म्हणला मला काय बघायची इच्छा नाही राहिली हा बाब्या कसं रे हा जाय ते राहिलेलं आहे ना मग सांगितलेलं काम तेवढे करून घे ते ज- ज- गावात बिवात झांबडून घे तेवढं हा चालेल ठीक आहे, जाय चालेल, लईच नुसतं येस सर करतं गाणे म्हणतं काहीच काम करीत नाही नुसतं येस सर म्हणतं मला फक्त खुश ठेवतंय एवढंच काम करतंय फक्त गाणे म्हणून खुश ठेवायचं पाणी केलंय बरं काय बाब्याने ठिबकचं चालू आयला अवघडच काम आहे त्याला आहे ना बाबे हो!
हा बुवा आता येस सर येस सर
इकडे
येस सर
तिथं ते बंद पडलंय ना हा ठिबक चालू केलंय तू हा ते बटन दुसरं टाकून दे आता तिथं हा हा ते आणून टाक तेवढं आणि इकडे दिवसभर गाणे म्हणत होती.
चालू करतो हा हा चालू केलेलं आहे. ते बटन टाकावं लागेल हा हा चाल हा
तो गाणे म्हणत म्हणूनच तुझं झालं नाही रे अजून ते पाहिलं ना ते मागाशी ते रामभाऊ कसं तळतळ करीत होतं हा त्याचं नाही झालं तो म्हणतो मला रस नाही राहिला जीवनात हा तो तो साचा आहे तसाच ते बघ आलास नाव काढल्याबरोबर आलं
हा हा नाही, बरोबर आहे ना हा चल. आला
का रे सरपंच
बघ हा
आधार
शंभर वर्ष आयुष्य मला
हा शंभर वर्ष आयुष्य आहे तुला मस्तपैकी शंभर वर्ष जीवन जग
नाही पण जगून काय फायदाच नाही शंभर वर्ष काय कुठं काय भेटाना पोरगी भेटाना आणि काय लग्नाचं जरा अवघडच आहे बायाकडे बघायची पोरीकडे बघायची इच्छाच नाही राहिली आपली बघत सगळं फिरकत सगळं नाही आपण नाही लय अवघड झालं सोडून दिला विषयच नाही डोक्यात काम धंदा नाही करीत आणि लग्नाचं बी काहीच नाही
हा काय झालं हम्म. तुझं अवघड झालं नाही अरे बापरे म्हणजे सोडून दिलं म्हणायचं कामधंदाही नाही करीत अरे असं नको करू हे बाब्या बघ कामधंदा करतोय हे करतो चांगलं गाणं म्हणा
हो शान से जिले शान से पिले शान से जिले शान से पिले तू भी मचा कर झुम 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 तुम बराबर झुम शराबे झुम बराबर झुम झुम बराबर झुम शराबे झुम बराबर झुम
ऐ, म्हणजे हा काय पेतो काय
अहो ह्यो कधी मध्ये पेतो सर हा.
पेतोय
म्हणून गाणं म्हणलो तू
मग
बर जुंबारावर जुमशाराबे याला गाण्यात आलंय नादरे
हा
लय लय.
तू तुला येतो का नाही का
पितोय धाकाई.
हो सरपंच
अरे ते म्हणे तू खोटं बोलली मला अरे ते तुझी आई अं, भेटली होती मला तू मग इथून रानात गेली आणि तुझी आई भेटली ती म्हणली उगा लोक छेडछाड करतात म्हणून ते आपले घालते डुप्लिकेट ते आणलंय काय?
काय हा. हा हा. तुम्ही पण काय ते टकलं माझ्या गळ्यात घालायला निघले होते लगेच म्हणता म्हणे तो लग्न नाही झालेलं
अरे मग टकलं तर टकलं आता काय तुलाही कोण द्यायचं हा?
आपल्याला नाही बाबा हा. काय हा लाईन लागलेली आहे आपल्याला तुम्हाला काय माहिती मग मग हा मी त्याच कामावरती आहे.
काय खरं पाठीमागे लाईन लागती दिवसभर
मग असं माझ्या माझ्यात घातलं काय हे?
अरे काय आहे राव तू मला फस
तुमच्यासारख्या नजर आहेत ना लोकांच्या म्हणून मला असं हे.
ए म्हणे पण ते काय झालं माहितीये का की मला मला सरपंचाला खोटं बोलली याचं मला वाईट वाटलं
नाही ते तो तू कसा बघत होता लाल टा लाल टापकी असा हं?
हा. असं ना
खालीवर
तर टाकले आला
मुस्कड मागायचे काय
ते बघ ते बघ अरे आहे त्याची इच्छा जाऊ दे कर ना मग जाऊ दे शेती त्याला दोन चार एकर
बघितलं का हा बघते मी आईला आई संग बोलते आणि सांग काय करतो शेतीला हे टकल्याला सांभाळत बसावं लागेल मला
दोन चार एकर शेती मला ये- हा मला एक दिवस गुलाबजामुन भेटते का रे
हा
घरी या तुम्हाला पातीला भर करून खाऊ घालते हा
असं ना मला सग
त्याच्यात मजा नसती
पण
ए, अरे तुला ढेकळात घालून मा
लग्नात मजा असती पंक्तीत बसल्यावर.
तू गप्प तू गप्प गप ना नुसते गाणे म्हणतोय माझं डोकं पिकवलंय आणि हा नुसतं गाणं याचंही तसंच झालंय जय म्हणतोय हा.
गप ना मर ना गप ते असं असतं भंगलेले यो, हे बघा अशा नजर आहेत ना म्हणून मला हे असं गळ्यातलं घालून फिरावं लागतं
हा ते बघ अरे ती बोलते ना माझ्या बरोबर मी आपला गमतीने म्हणलो कर त्याच्या बरोबर
हा? नाही मी कुठं काय
हा.
कर हे हा तू म्हणला ना मी बाईकडे बघायचो नाही आता इथून पुढं
नाही आता आल ते जवळ म्हणून जरा बघत
असं का बर
बघा तुमच्या तोंडावर असं बोलतेत मग माग कसे बोलत असतील मग?
माग कसं बोलत असे आहे की नाही खरंय तुझंच खरंय नाही हे घालून नाही एकदम बरोबर आहे घालूनच येणायचं हा जाऊ जा मग तू तुझा काही उद्योग असला जा रामभाऊ अरे पाहिलं का आता
मग गावातच राहायचं म्हणलं बरोबरच आहे ना? हा मी जाते.
हा?
एका मागे एक अरे आता म्हणत होते मग अजिबात कुठं बघायचं ना बघणार नाही काही नाही बिचारलं नाही तर काय झालंय हा आहे, अवघड कार्यक्रम आहे.
बिच्चले का काय हे? हा आता या अवघडच झालं बेटे हा एक बाय आणि दोघं दोघं माग
नाही नाही लईच अवघड कार्यक्रम आहे भाऊ हा काय अवघड आहे अवघड हा चाल तेवढे काम करून घे हा.
हा सरपंच येतो मी हो हा
प्रीतीच झुळझुळ पाणी वाऱ्याची मंजूळ गाणी
रोमांच्या सर्वांगी गेले मी नाऊनी रोमांच्या सर्वांगी गेले मी नाऊनी प्रीतीच जुळ जुळ पाणी वाऱ्याची मंजूळ गाणी रोमांच्या सर्वांगी गेले मी नाऊनी रोमांच्या सर्वांगी गेले मी नाऊनी प्रीतीच जुळ जुळ पाणी आ-
प्रीतीच जुळ जुळ पाणी
नाही हे आवाज तुमचा भारी होता पण हा कोण आहे
म्हणजे या काळ्या को- कोळशाचा आवाज चांगला होता माझ्यापेक्षा
तो माहिती नाही का तुम्हाला
कोळसा असो काही असो पण कंठ कसला आहे असं वाटतंय कोकिळा ठेवलाय बस आहे की नाही
हा, माझा आवाज भारी. हा
बाई पीठ मागे ये
तेवढं माझी साडी अं, काढा की एवढं पदर अडकलाय.
हा हा. हो, काढतो हा ए तू पातळ माग.
मी काढली असती ना.
चल हो साईडला संपलं तो काम.
धन्यवाद.
गाण्याचंच काम होतं संपलं अरे ते त्यांच्याकडे कामाला आलोय हो साईडला
अरे कुठं कसं येतो माग चिटकतो वय तिकडं बाई काय करता तुम्ही इथं?
आम्ही आमचीच बाग आहे हो
हा तुमचीच बाग आहे का याला आवळे आहेत का रे
हे काय खातोय दिसत नाही व्हय. काय
ते आला
तू जाण भाऊ आता आमचं काम काय बघायचं का
तू हे काय काम आहे हा
तुझं काय काम आहे ते सांग बरं आधी
मी आता एवढ्या दिवसापासून तुमच्या दोघीच्या मागे पळतोय लग्नाचं विचारतोय तुम्ही लग्नाला तर काय तयार व्हाय ना एक काम करा आता मला कामाला ठेवून घ्या तुम्ही
काय काम करशील तू आमच्याकडं
जे काम असतं ते करेन तुम्ही जे सांगता ना ते काम करेन मी.
तसं बी कामाला कोणी भेटत नाही बघू ना हं? हा
बाई मग मला बी ठेवा ना तुम्ही हा मी कुठे याट आहे मी काम करतो
अय भाऊ आहे मी
तुला काय काम येतं ते सांग आधी काम
ना हा तुम्ही जे सांगता ना ते धुणे म्हणलं तर धुणे भांडे करतो स्वयंपाक करतो
हा व्हय. तुला
मला सांगता ना ते
बघा माझ्या इशाऱ्यावर नाचावं लागन
हा अहो तुम्ही म्हणता ना ते करीन गाड बाई पण लग्न करता ना तुम्ही माझ्या संग
हा करा लावा का गाणं का लावा. लगेच नाचायला चालू करतो तुम्ही आता म्हणा नाही सर हा तू गाणं म्हण मी नाचतो का नाही बघ
नाचा एखाद्या गाण्यावर चला
तो याच्यावर काय आहे?
हम्म, नाचा
मला बाईचं ऐकू दे ना एकदा
ते म्हणले ना.
म्हणा म्हणा हम्म हा
बाई मी गाणं म्हणीन तुम्ही सांगता ना ते काम करीन तुमची करमणुका करीन माझी मैना ग मैना ग तुझी हाऊस पूर्वीन तुला जोडीन मुंबईला नेईन तुला जोडीन पुण्याला फिरवीन माझी मैना ग मैना ग तुझी हाऊस पूर्वीन माझी मैना ग मैना ग तुझी हाऊस पूर्वीन तुला जोडीन पुण्याला नेईन तुला जोडीन सातारा फिरवीन माझी मैना ग मैना ग तुझी हाऊस पूर्वीन
भारी. वा. आ. हा चला आता आम्ही नाही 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 नाही
आज एक म्हण आज एक म्हण
बस आता
अं, आता आम्ही काय करतो तुम्हाला दोघांना ना काम समजून सांगतो तुम्ही दोघं बी आता आमच्याकडे कामाला
हा. हम्म. हा हा अ, मी सांग ही सांगा मला काम
आम्ही एकाच घरात राहतो आम्ही चुलत बहिणी येत
बाय फिक्स झालं ना
त्याला सांगा.
हा फिक्स
हा मग काय
ही मला सांगा ना.
चला चला काम दाखवते चला
चला चला चला.
काम फिक्स झालं चला.
हम्म.
मोठा प्रश्न आहे मला काय झा- कोणाला विचारू आता काहीच कळना
कायचा प्रश्न पडलाय
आला का बाबा तू
सरपंचाने लावलं मला म्हणलं नसलं लगीन करीत तो तुझ्या संग तर त- तू त्यांच्याकडे राह म्हणजे ते तुला ठेवून घेते
हा मला एक प्रश्न आहे त्याचं उत्तर देशील का आता मी हरभरा पेरला नाही काय नाही तरी हरभरा कस काय आला काय नो
काय? हा त्याचं काय झालं असन हे चुकून वावरात झाडाचं बी पडलं मग ते म्हणे ना पेरलं तर म्हणजे पेरलं तर उगत ते पड
हा आता हरभरा केव्हा झालाय
जमीनच अशी असती ती तिच्या पोटात साचून घेते वरून पावसाचा थेंब पडला का मग उगत हा
एवढं ज्ञान आहे कुठं शिक्षक का नाही झाला सांगा काय पोरींची लाईन लागली असती
झा मग हे काम नसतं ना भेटलं मला म्हणजे हे असं गड्याचं काम नसतं ना भेटलं हा ते काय म्हणले अं, बाईला मी विचारलंय बाईच नाही झालंय अजून पण तरी त्या नाही त्यांनी लग्न केलं तर त्या ठेवून घ्या त्या म्हणजे गडी म्हणून ठेवून घ्या त्यांना असं
हा? हा का काय म्हणले सरपंच तू अशी नजर करून बोलतो ना असं वाटतंय ना लय घाण नजर आहे हा तुझी.
तसं नाही ते ब- मा बघितलं तुम्हाला बघितलं ना तसं डोळ्याची पापणीच पडत नाही सारखं बघत राहावं लागत डोळ्यात डोळा घालून नाही नाही लय प्रेमळ नजर आहे फक्त ठेवून बघा एकदा म्हणजे मला सा कामाला ठेवून बघा ना हा
तीच नजर घातकी वाटती मला काय हा, कामाला. बर काम येतात का पण काय येते पण असंच
काय तुम्ही सांगता ना ते तुम्ही म्हणले ना हे कर चुटकीनं काम ते कर चुटकीनं काम हे कर चुटकीनं काम
बरं एक दिवस बघते मी काय काय काम करतो मग बघते काय करायचं काय नाही हा
हा हा अयो, ते बघा ना ते पण दोन गडी कसे गुलू गुलू त्यांच्या संग बोलत येत मग त्यांनी जसं ठेवून घेतलं ना मग तसं घ्या ना ठेवून तुम्ही काय अडचण आहे हा
हा का त्यांनी कामाला ठेवले का त्या दोघांना
मग उगाच अं, ना ऐकलं ना त्यांचं ते आले
होय वया. इथं जशी साहेबिनी सारखीच चालू राहिली
ए, चला पुढे चला चला चला
हम्म. दोन शब्द काय इंग्लिश यायला लागलं तर फाल मी हम्म.
अरे मग मग त्यांनी ते दोघं दोघीनं दोघं ठेवले तर एक लाणी लाणीकड ते मग आता काय करणार ते त्यांना गडी नाही मग ठेवलं मग तसं मग मला घ्या ठेवून काय अडचण आहे हा?
काम काय तर हम्म. हम्म. बर बर चालन सगळे काम करायचे हा.
मग चला मग. हाय का मी सांगितलं ना तुम्ही जे सांगता ना ते काम करा आता तुम्ही म्हणले ना मला उचलून घे लगेच उचलून घेतो म्हणजे तुम्ही सांगता ना तसं आता मला सांगा चालता चालता जर तुम्ही पडले हा तर मग कोण आहे माझ्याशिवाय तुम्हाला उचलायला सांगा ना.
सगळे? मुस हम्म. नाही पडणार मी.
हा त्याचा काय भरोसा आहे ठेच लागत माणूस पडत
चल तू हा हा बघता येईल त्यावेळी ते ठरवून नसतं होत. चल
बरं आता मांडी घातली ना हात द्या मी तुम्हाला उ- उठ- मला तर द्या हात आता
यो
हाय का बोललो का नाही बोललास अन फुलास हात द्या
य- आहे. चला कॅन्सल नाही ठेवायचा मला गडी नाही ठेवायचा.
ऐका तुमच्या पाया पडत पण ठेवण राव हा.
अय बाबा उठ उभा राहा उभा राहा
चला आता.
सगळे काम ऐकायच्या भांडी धुणं खुरपणी पेरणी किराणा अन्न गावात जाणं काय लागन ते अन्न सगळं तुला काम करावं लागणार
असं एकही काम नाही ते मला येत नाही हा चला नाही नाही.
बरं चालन बघू ना किती येते का नुसतं तोंडातच वाफायचं.
अय बाब्या तुला मी सगळीकडे पाहिले काय करतो तू यांच्या बरोबर हा
येस सर आता मला येणी ठेवलंय ना
कामाला
कामाला
हा कामाला
कामाला.
म्हणजे आता तुला ठेवलं का
मला बी ठेवलंय हा
मग आपलं लग्न होणार हिच्या संग.
अरे नालाय का तू तर म्हणला होता माझी इच्छा नाही मी कुठं बघणार नाही काही नाही माझं आता सगळं संपलंय
माझं होणार हिच्या संग पण ते जवळ आले होती इच्छा असं होतं ना ते म्हणजे असं दिसल्यावर, हा ते आता काय सांगायचंय आता हम्म.
असं होतंय का हा कसं कसं होतं असं का तू रे आणि तुझ्याकडे हा आणि तुझ्याकडं पंचवीस हजार रुपये उचलले माझे हा
मग मग आपलं लग्न होणार हिच्या संग हा. दे ना मी हिच्याकडून घेऊन तुम्हाला हा.
अं, कसं आहे यांनी सांगितलं आम्ही एवढं काम करतो एवढं काम करतो की दहा गाड्याचं काम ना दोघच करतो म्हणून म्हणलं मग चांगली गोष्ट आहे ना
आता आता जाऊ दे काय माहितीये का हे माझेच मतदार आहेस काय तूही मतदार आहे पण आता माझं ते मला दुसरा गडी बघावं लागेल आणि मला करमणूक बरी होती ना रे रानात गेलं तर मग गाणे बिणे ते आता कोण म्हणेल?
हाय ना, हाय ना. हे काय आता लगेच हाय बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला हाय बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला
मला तू अरे
असं
टकमक टकमक मला ह्यो पाहतो कधी नाही ग भुलले ग बाई त्याच्या इशाऱ्याला त्याच्या इशाऱ्याला चुगली नका लावू ग माझ्या म्हाताऱ्याला
ते तरी ते ते तरी ते तरी नीट म्हणणार ते तरी नीट म्हणणार हाय बुगडी माझी सांडली ग असं असं म्हणाय
अहो, सरपंच साहेब तुमचा तर आवाज यांच्यापेक्षा भारी आहे.
मी कॉलेजला असताना गॅदरिंग मध्ये भाग घ्यायचो ना
अंबाला
होय.
हा म्हणून ये येड्याबरोबर मला थोडा थोडा
हा ते बी भाग्यात होते.
काय आवाज आहे तुमचा
गाण्यात राहला असं ना बर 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 जाऊ द्या
सरपंच गाणे म्हणते आपण चौघ नाचू हो द्या हा
हा हो द्या.
नाही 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 ते ते आता काय आहे?
नाही नाही सरपंच साहेबांचं मान ठेवायचा
हा हा
गेलं आता आपलं
असतो. मग
हा मोठे
गमतीने
चल रे
आहेत प्रतिष्ठित माणसं आहेत
म्हणलो
दुसरं चांगलं गाणं म्हणे एक चल हो द्या
ते
तर मला काय सांगायचंय दादा तुम्ही माझे मतदारच आहेत मी बघेल दुसरा गडी पण असा गडी काही मिळायचं नाही एवढी करमणूक
नाही हा.
हा हा तेच म्हणलं गाणंही होतंय वरून करमणूक होती हा.
करणार आता काय करायचं हा. हा असं का
आणि आजकाल एकतर माणसाने ना
आणि नंतर लग्न बी होत हे बी बोला
पण ते बघा तुम्ही तुमचं काय करायचंय गुलाबजांबू खायला मला बोलवा
लग्न हा दोघाच आपल्या
हा
आणि चा- हो दे एखादं गाणं किंवा मी तर सांगू का तुला कुठलं
ते ते गो-
सांगा ना सर
आता काय तू चाललायस आता माझ्याकडून कामावरून अं, देवीचंच गाणं म्हण आता
हा हा
हा देवाचं एखादी
म्हणा म्हणा म्हणा.
गार डोंगराची हवल बाय ग सोसान गारवा गार तुला गाणी येतात ना म्हण ना माझ्या बरोबर डोंगर मग
आणि असं हे- असं म्हणतात काय गार अनगार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनू किती
डोंगराची हवल गारवा गार डोंगराची हवल सोसान किती हळद कुंकू घेऊन हाती का
काळूबाईला विनू किती या या देवीला या या काळूला मळवट भरवल बाईला सोसन गारवा गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा
काय आपल्या इकडं सगळे कलाकार भरले तर भारी भारी.
हा कलाकार म्हणजे एका तडी एक आहेत
एका चढ एक
नाही चांगलं आहे ना आवाजही चांगला आहे
हा. आता ए, अरे हे यांचं झालं खरं हे आता दोघींनी आता हे गडी म्हणून चालवलेत पण अं, तुझं काय रामभाऊ
हा हे कुठं हिंडू राहिले
फिक्स झालंय
झालंय
कामाला ते पण सांगायचं
हा कामाला
ह्यो आपल्याला भारी भरलाय
कामाला झालंय का होईल होईल होईल.
पाहिलं हा किती भारी कावडी पटिली राव
तुला मी म्हणलं होतं ना
आपल्यापेक्षा भारी.
नाही तुम्ही चांगले.
तुमचा शब्द म्हणजे.
काय चाललंय काय काय?
नाही नाही ते
हा हे चाललंय आता तुमचं जर चाललंय तसंच तिकडे चाललंय
पण आमच्यापेक्षा जरा भारी त्यांनी जरा गेलं तेव्हा आम्हाला
तुला बरा काळा डायमंड आवडला.
हम्म.
अरे
हिला
आवाज
तुम्ही एकमेकाला नाव नका ठेवू कसं असतं ही निसर्गाची देण आहे कोणाला असं कोणाला तसं
डोक्यावर तर काहीच नाही
काळ काय गोर काय हा.
काय हा गोरं काय सगळं मनुष्य तिथून एकच आहे आता हे बघा तुमचं टकलं आहे की नाही हा हे बघा हे आहे का
टकलं काय
हिप्पी होती हिप्पी असं
आहे का?
हम्म. कशी पटवली
केला इशारा जाता जाता केला इशारा जाता जाता हळूच हिला मी पटवली या या गावातल्या पुरीला हिला झटकस पटवली या या गावातल्या पुरीला याला
हळूच जय
एका झटक्यात पटवली
झटकस पटवली एका झटक्यातच पटवली
असंच
तिघांनी तिघांनी
हा
रामभाऊ आयल माझं अवघड झालं पण माझा गडी गेला त्याचं काय करायचं हा
असंच पाहिजे होत
ते जाऊ द्या गडी पण त्याचं आयुष्यात कल्याण झालं ना हा गडी तुम्हाला दुसरा भेटन
असं आहे का आयल लयच अवघड कार्यक्रम झाला बा आता बर ते काही असो
तिच्याकडची काय प्रॉपर्टी होतो चालली त्याचं आयुष्याचं कल्याण होतं.
हा.
पण चला मग
चला तुमच्यामुळे आमचं कल्याण झालं ते
हा
बर.
महत्वाचं आहे
बरं आता बघू आता तुमचं आता सध्या तर गडी म्हणून ठेवलंय पुढं मग लागणार काय
हा
हा
त्यांच्या मनावर आहे शेवटी
ते काय होत काय नाही ते काळ येळ ते सगळं
होईन
हा
सगळं हा हा
येतंय
हा क- हे कसे वागतेत काय होतंय काय नाही
हा मग
शक्यतो आम्ही चांगला प्रयत्न
आहे की नाही?
हा
करू काळ
हा
वागण्याचा
पटवण्याचा बदलण्याचा
नाही आमचं होणारच आहे होणारच आहे आमचं आहे की नाही
असं ना बर
हम्म.
मग
चला येऊ का मग मी?
काळ बदलणार आहे काळ्या पावडर
हा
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 नमस्कार मंडळी
नमस्कार मंडळी
नमस्कार मंडळी
तर असेच एपिसोड पाहत राहा प्रेम देत राहा व्हिडिओना लाईक करा आणि शेअर करा.
आणि तुम्हाला माहित आहे का श्रावणी फिल्म प्रोडक्शनचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार
हा, धन्यवाद
धन्यवाद
असंच प्रेम आणि असाच आशीर्वाद आणि अशीच तुमची साथ इथून पुढेही राहू द्या आणि आमच्या सर्व कलाकारांवर असंच प्रेम राहू द्या आणि जास्तीत जास्त शेअर करत जा लाईक करत राहा.
आणि हा आमच्या गावगाडा मोक्का राडा आणि Gavran Dhumakul या दोन्ही वेब सिरीजचे प्रोड्युसर आहेत आमचे संजय पठारे सर.
नमस्कार तर अ, आत्ताच सांगितलं अ, रेश्मा राठोड मॅडमनी त्यानंतर अ, ऐश्वर्या कांबळे मॅडमनी महेंद्र शिरसाट सर बाबुराव चांदणे सचिन गव्हाणे आणि निकिता यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की अ, आमच्यावर भरभरून प्रेम केलंय आणि हंड्रेड के पूर्ण केल्याबद्दल यूट्यूब फॅमिलीचे धन्यवाद आणि असंच प्रेम करत राहा आणि आमचे व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि बघत राहा गावगाडा
मोकार
मोक्का राडा
gavran
धुमाकूळ.
धुमाकूळ.
धन्यवाद.